काकडी काकडी सॉरी, क्षमा असावी. काकडी ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि आजूबाजूच्याही काही गावातल्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. मंगल मूर्ती.
काय काय गेम शोधलेत म्हणे त्यांनी, काय लिंबू चमचे तोंडात वगैरे घेऊन फिरत होते गल्लीमध्ये असं ऐकलं होतं.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा लाडका सागर. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण आपल्या वावरातून सुरू करतोय. म्हणजे तसं तर मी आज गाया चारायला आलेलो आहे आणि गाया चालता चालता आज लक्षात आलं की आजचा ब्लॉग तर खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज आपण शो बघायला जाणार आहे. होम मिनिस्टरचा शो आहे, तर तो पाहायला जायचं म्हणलं आपण त्याचा पण शूट घेऊ आणि आपला त्या निमित्ताने ब्लॉग पण होईल. आणि बरोबर आपल्या घरचा गणपती बाप्पा बसविले, त्यांचा छोटासा तुम्हाला दाखवू कसं काय केलेलं नियोजन वगैरे दाखवू. आणि गावामध्ये पण आम्ही बसवलेला आहे गणपती, तर तिथलं पण दाखवू वातावरण कसं काय वगैरे. रात्रीचं आम्ही मस्तपैकी गेम वगैरे घेतो छोट्या छोट्या पोरांची, त्यांना बिस्किट, कंपास, पेटी, पेन्सिल वगैरे वाटण्याचा छोटा छोटा प्रयत्न करतो आम्ही. तर मज्जा येते एक, नाही का. सगळे कामामुळं जे स व्यस्त असतात, पण ह्या दहा दिवसामध्ये सगळे एकत्र येतात आणि आनंद घेत्या. आणि सगळे म्हणजे जे तरुण मित्रमंडळ आहे ते सगळे एकत्र येतं आणि इकडला तिकडला विषय निघणं म्हणजे खूप दिवसातून, कारण कामानिमित्त सगळे व्यस्त असतात आणि कोण कोणाच्या घरी जात नाही, टाईम रा नसतो. आणि त्याच निमित्तानं भेटणं पण होतं आणि लहान मुलांचा खेळ घेणं, त्यांचा पण एक उत्साह वाढून देणं, असा छोटासा प्रयत्न म्हणून करत असतो आपण. आपल्याला होम मिनिस्टरचा शो बघण्यासाठी जायचं आहे. आता आपण आज तो लाईव्ह बघणार आहोत, कारण मी आधी कधी लाईव्ह बघितलं नाही. मोबाईलवरती खूप वेळा बघितलेला आहे मी, बट लाईव्ह कधीच पाहिलेलं नाही. तर म्हणलं आज जवळ आहे आपल्याला, तर आपण जाऊ आणि नेमकं काय विषय तेवढा पाहू, म्हणजे कसा वाटतो काय. तसं तो लेडीजचा खेळ आहे, बट मजा येते. जो मोबाईलवरती लेडीजचा शो पाहायला मजा वाटत नाही, पण जो लाईव्ह असते ना ते ॲक्टिंग खूप भारी वाटते नाही का एकदम. तर पाहू म्हटलं आता काय वाटतं काय नाही, आता जाऊ आपण शो बघूया काय वाटतं काय नाही. आणि आरती वगैरे मिसिंग करू नका, तुम्ही कंटिन्यू करा आजचा ब्लॉग. पाहू आता पुढं काय होतं पुढं काय नाही. चला तर आता आपण चाललेलो आहे गावामध्ये. आधी गावातली आरती करू, मग आपण काकडीला जाणार आहोत खेळ बघायला होम मिनिस्टरचा. तर पाहू आता काय होतं. आता एकदम मेकअप वगैरे एकदम एकदम क्लिअर झालेलं आहे, मस्तपैकी कपडे वगैरे घातलेले आहे आता एकदम. तर चला भेटतो तुम्हाला मी. आता लहान पोरांचे खेळ घ्यायचे, एवढी खेळ झाला का आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे, मग पाहू पुढलं नियोजन काय आहे ते आता.
डोक्यात तारे असं ठेवायचं की आपल्याच्या जो आउट होईल त्याच्याच मागं टोपी टाकायची. लवकर. ज्यांना ज्यांना खेळायचं त्यांनी रिंगणात येऊन उभं बरं. बस सागर भाऊ, बस.
कृष्णा आता भल्ला चालला.
प्रणय थांबून घे. कोण कोण राहिलेले लक्ष लक्षात राहू बरं का.
आता आरतीला सुरुवात झाली, आता आरती करून घेऊ आपण. व्हिडिओ.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा.
पाहू द्या ना दोन मिनिटं. तू काय लांब परत करतो काय कृष्णा? चॉकलेट खाली पाहिलं का?
इतर गणेश भक्तांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त.
आता आपण आलेलो आहे काकडीला होम मिनस्टर पाहायला.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत काबाड कष्ट आपल्या महिला भगिनी करत असतात आणि म्हणून ज्या ज्या वेळेस नवरात्र उत्सव, गणेशोत्सव, यात्रा उत्सवाच्या निमित्तानं, रक्षाबंधनाच्या निमित्तानं आपल्या माता भगिनी माहेरीकडे जात असतात.
अजून काय गर्दी झालेली नाही, कारण अजून अजून त्यांचं लेक्चर चालू आहे वाटतं ते. अजून ते जे मेन खेळ आहे तो अजून चालू झालेला नाही. म्हणलं आता थोडासा टाइमपास करू, इकडं तिकडं थोडं हिंडलो, पाहून घेतलं कसं काय वातावरण. मला ब्लॉग करायला लाज वाटत होती, त्याच्यामुळे मी ना लप गपचूप ब्लॉग काढलेला आहे सगळा.
जात असताना दिवाळ सणाच्या निमित्तानं माहेर जसं तसं सासर, सुखी हाय मी माझ्या गावाला.
अजून थोडे गाणे वगैरे चालू आहे, एवढे गाणे बिणे झाले का मग याच्यानंतर तर खरा मेन खेळ चालू होणार आहे. म्हणलं तर आपण थोडं शूटिंग काढून घेऊ, पुन्हा वेळ भेटत की नाही, नाही तर ध्यानात राहायचं नाही. मोबाईलला चार्जिंग पण कमी होती. जवळ तो खेळ चालू होत नाही तवर म्हणलं चला आपण तवर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ. बाप्पाचं दर्शन बिर्शन घेतलं मस्तपैकी. अजून आरती व्हायची बाकी आहे, आरती बिरती होणार आहे, पण दर्शन घेतलेलं आहे.
या ठिकाणी करणार आहोत आणि सर्व माता भगिनी विनंती आहे आपण आयत्या जागेवरती उभे राहायचं आणि आणि गणपतीची आरती.
अजून कार्यक्रम सुरू झालेला आहे, स्टार्टिंग होणार आहे, पाहू आता काय होतं काय नाही.
ठीक आहे, बसून राहा दोन मिनिटं. नियोजनात थोडा बदल होतो आहे. पाच मिनिटानंतर आपण आरती घेणार आहोत. ठीक आहे.
आता बाप्पाच्या आरतीला सुरुवात करायची आहे, चला सगळे तयार व्हा.
विवेक भैया कोल्हे यांनी ना अडीच लाख रुपये दिले आपल्या शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायचं त्यासाठी. तर लय भारी वाटलं शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणजे आपला विषय तो.
त्या बाजूने उभे आहात मळ्यात, बरोबर? दोरीच्या ह्या बाजूनी म्हणजे काय? मळ्यात. तिकडे, इकडे. गुड. आता एकदा आपण रिहर्सल घेऊया यांची, ठीक आहे? तिकडे काय आहे? तळ. इकडे काय आहे? मळ. Ready, one two three start. तळ्यात. ठीक आहे. किती ना भारी, म्हणजे मी सांगितलं तरी पण. परत एकदा, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात. वा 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 वा, याला हे नवीन शोध काढला यांनी. तळ्यात म्हटलं का तिथं थोडी मारायची. Very good. हा चला, खेळ आलाय लक्षात, करायची सुरुवात. चला, यांच्यासाठी जोरदार टाळ्या बाद झाले पाहिजे. हा, ready, one two three start. मळ्यात. हा, कशी मारायची उडी?
घटना या महिलांसोबत घडत आहेत. मग अशा ह्या परिस्थितीमध्ये आपण कितपत योग्य आहे की आपण दुसऱ्यांवर आपल्या संरक्षणासाठी, आपल्या रक्षणासाठी.
जेव्हा तुझं न माझं स्टेजवर गेले आपण, स्टेजवर पाहिलं का?
या बहिणींनी बघ सगळे दोषी आहेत, सगळे ये बाई.
मी ना फक्त पाहतोय, मला काही समजून नाही राहिलं काय खेळ चालू आहे तेच कळा पण.
मागाशी त्यांची घालवली ना, आता गेली का नाही?
अरे काय विषय हा, काय नाही.
शेवट तीन राहिला होता फक्त आणि त्यातून मी गेली बाई. कसं वाटलं एकदा एक मिनिट असे खेळ परत घ्यायचे? ताईंना सांगायचं का? स्नेहलता ताईंना परत सांगायचं सांगायचं का असे परत खेळ
नाही नाही का
बसून घ्या. चला मागे सरका आणि आपापल्या जागेवर आता या ठिकाणी बसायचंय. कशी आली मजा आली की नाही? हा चला.
वैतागलो बघून एकदम थर्ड क्लास वैताग आला. आता जेवायला आलो, जेवण बिवण करू मस्त पैकी.
उचलायचं ना, उचलायचं ना. क्या बात, वा, अच्छा अच्छा क्या बात है, क्या बात है. आता जोपर्यंत नाव घेतलं तोपर्यंत खाली सोडायचं.
नाही, मी शेगडीच देणार नाही आता. नाही नाही, असं नाही. हो, मी अजूनपर्यंत नाव नाही. लग्नात घेतलं नव्हतं का हो नाव ताई? लग्नात नव्हतं घेतलं? Thank you so much. जोरदार टाळ्या.
आहे कोणाचं योगदान माझ्या बाबांचं योगदान लाल गाडीला आहे कोणाचं योगदान लाल खाणाऱ्या कधी तोंडात घेतील शिळ तुकड्याचा.
खूप खूप धन्यवाद.
एकदम भयानक कार्यक्रम झाला, पण सगळा आनंद बायांनीच घेतला, आम्हाला काही.